पुढे जाऊयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी ठाणेकरांनी गणरायाकडे तब्बल अकरा किलो चांदीच्या दागिन्यांचा नवस केलाय. तसंच राज्याच्या कल्याणासाठी पुन्हा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशा आशयाचे बॅनर सुद्धा कोपरी भागात अनेक ठिकाणी लावण्यात आल्याचं पाहायला मिळालं. आढावा घेतलाय आमच्या आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी, पाहूया.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजू लागलं असलं तरी महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून ठरलेला नसताना मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात येणाऱ्या कोपरी भागामध्ये कोपरीवासियांनी आता मुख्यमंत्री पुन्हा एकनाथ शिंदेच व्हावे यासाठी आता थेट गणरायाकडे साकडं घातलेलं पाहायला मिळतंय. मी सध्या आहे कोपरी भागामध्ये आणि कोपरीकरांनी एक संकल्प केलेला आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावरती विराजमान व्हावे यासाठी गणरायाकडे नवस केला गेलेला आहे आणि त्यासाठी एक फलक देखील कोपरीकरांच्या वतीने लावण्यात आलेले आहे. त्यावरती कोपरीकरांचा नवस कोपरीच्या महाराजाला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या कल्याणासाठी व सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावे याकरिता समस्त कोपरीकरांच्या वतीने कोपरीच्या महाराजाला अकरा किलो चांदीचे दागिने अर्पण करण्याचा संकल्प जो आहे तो कोपरीकरांनी केलेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत कोपरीकर आहेत, आपण त्यांच्याकडनं नेमका जाणून भावना ज्या आहेत ते जाणून घेऊ. नेमका काय हा कोपरीकरांचा संकल्प आहे, पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हावे यासाठी अकरा किलोचे चांदी जे आहे तुम्ही गणरायाला अर्पण करणार आहात?
येणाऱ्या आगामी निव विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकार यावं आणि त्यामध्ये आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे ही समस्त कोपरीकरांची एक इच्छा आहे. त्या इच्छेनुसार स आम्ही समस्त कोपरीकरांनी आमच्या कोपरीच्या महाराजा सिद्धार्थनगर येथे बसतो, नवसाला पावणारा गणपती आहे, त्या गणपतीला समस्त कोपरीकरांच्या वतीने अकरा किलो चांदीचे दागिने अर्पण करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे.
मुख्यमंत्री साहेब जे आपले लाडके मुख्यमंत्री आहेत एकनाथ.